अयोध्येतील श्रीराम मंदिरांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त ठाणे शहरातील पासष्ट मंदिरांमध्ये दीपोत्सव आणि धार्मिक कार्यक्रमाचं दहा दिवस आयोजन करण्यात आलंय. त्याचबरोबर मंदिरं प्रभावी समाज केंद्र करण्याबरोबरच मोठ्या मंदिरांकडून छोटी मंदिरं दत्तक घेण्याचा ठराव मंजूर करण्यात आलाय. या संमेलनामध्ये ठाणे महापालिकेतील कोपिनेश्वर मंदिर ट्रस्ट, ठाणे वर्धमान स्थानकवासी जैन मंदिर ट्रस्ट, श्रीनगर येथील अय्यप्पा मंदिर ट्रस्ट, गजानन महाराज मंदिर ट्रस्ट, स्वामीनारायण मंदिर ट्रस्ट, टेंभीनाका येथील श्वेतांबर जैन मंदिर ट्रस्ट, नौपाडा येथील गावदेवी मंदिर ट्रस्ट, खिडकाळेश्वर मंदिर, मुमरेश्वर मंदिर इत्यादी मंदिरांसह पासष्ट मंदिरातील ट्रस्टींची उपस्थिती यावेळेला होती. मंदिरं हे संस्कृती आणि संस्कार यांची ऊर्जा केंद्र असून ती केवळ सेवा केंद्र न राहता धर्माचरण आणि प्रसाराची केंद्र व्हावीत, असं आवाहन अनिल सांबरे यांनी केलंय. या बैठकीत विविध ठराव मंजूर करण्यात आले. श्रीराम मंदिर प्रतिष्ठापनेनिमित्त दीपोत्सव आणि धार्मिक कार्यक्रमांचं दहा दिवस आयोजन करावं. सर्व मंदिरं सरकारी नियंत्रणमुक्त बनवावीत. मठ मंदिरांना व्यवस्थापनाचा अधिकार असावा. सर्व हिंदूंसाठी मंदिरं आहेत. मोठ्या मंदिरांनी छोटी मंदिरं दत्तक घ्यावीत. मंदिरं प्रभावी समाज केंद्र असावीत इत्यादी ठरावांचा त्यात समावेश आहे.